युवासेनेचे जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्या संकल्पनेतून आयोजित मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया नोंदणी शिबिरास वैभववाडी तालुक्यातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी संदेश पारकर, सतीश सावंत, अतुल रावराणे यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या व सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या युवासेनेच्या कार्याचं कौतुक देखील केलं.
खरं तर आज आरोग्य यंत्रणा ज्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये असायला हवी तशा प्रकारची आरोग्य यंत्रणा आपल्याला दिसत नाही. अनेक डॉक्टरांची रिक्त पदं, वैद्यकीय अधिकारी आज अनेक त्या ठिकाणी संपूर्ण जर इथली वैभववाडीची PHC असेल, या जिल्ह्याचं ग्रामीण रुग्णालय असेल, इथली उपजिल्हा रुग्णालय असेल, इथलं शासकीय हॉस्पिटल असेल, या सगळ्या हॉस्पिटलमध्ये आज त्या ठिकाणी डॉक्टरांची वानवा. अनेक डॉक्टर म्हणजे ज्या ठिकाणी स्त्रीरोग तज्ञ हवे, भूलतज्ञ हवे, वैद्यकीय अधीक्षक त्या ठिकाणी हवे, फिजिशियन त्या ठिकाणी हवे, म्हणजे प्रत्येक माणसाच्या आरोग्यावर जे अवयव आहे त्याच्यावर जर योग्य निदान झालं पाहिजे, योग्य योग्य उपचार झाले पाहिजे, तर तशा प्रकारचे डॉक्टर सुद्धा त्या जिल्ह्यामध्ये असले पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी सुद्धा डॉक्टर आपल्याकडे नाही. आणि म्हणून आज वैद्यकीय रुग्णालय असतील, ग्रामीण रुग्णालय असतील, जिल्हा रुग्णालय असतील, आरोग्य केंद्र असतील, अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांचं हेळसांड, लोकांना आरोग्याच्या प्रश्नाबाबत त्या ठिकाणी आज प्रश्न त्यांच्या समोर निर्माण झालेला आहे. खरं तर एकीकडे ही महागाई, एवढी बेरोजगारी, या सगळ्यामध्ये सर्वसामान्य माणसाला आपलं जीवन हे जगणं त्या ठिकाणी मुश्किल झालेलं आहे. आणि अशा पद्धती अशा वेळी जर त्या माणसाचं आरोग्य जर त्या ठिकाणी अशक्त असेल, आरोग्याला अनेक व्याधी असतील, तर त्या ठिकाणी त्याचं जीवन जगणं आहे ते अतिशय मुश्किल होणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं जर या जिल्ह्याच्या जनतेचं आरोग्य अतिशय निरोगी असलं पाहिजे, सदृढ असलं पाहिजे आणि त्याच्यासाठीचा एक विशेष प्रयत्न हा युवा सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. खरं तर आपण जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद या शिबिराला प्रत्येक ठिकाणी मिळतोय आणि म्हणून त्याचं जे महत्व आहे, या शिबिराचं जे महत्व आहे, ते महत्व त्या निमित्तानं अधोरेखित झालेलं आहे. मी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देईन. आपण जी मेहनत त्या ठिकाणी गावागावामध्ये घेत आहे आणि ग्रामीण भागामध्ये घेत आहे आणि लोकांना या शिबिरामध्ये जे आज आपण एक मोफत तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नेत्र चिकित्सा शिबिर हा विषय घेऊन समाजाच्या समोर, या जिल्ह्याच्या जनतेच्या समोर आपण त्या ठिकाणी प्रयत्न प्रामाणिक करताय. आणि म्हणून अशा पद्धतीनं सातत्यानं जनतेचे प्रश्न हातामध्ये घेणं आणि समाजाच्या वेदनांसंदर्भात, समाजाच्या प्रश्नांसंदर्भात आक्रमक होणं हे काम युवा सेनेनं सुशांतजींच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून आज आमची जबाबदारी आहे की एकीकडे आम्ही या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये जनतेमध्ये आवाज उठवत असताना ही भूमिका शासनाच्या समोर त्या ठिकाणी मांडत असताना एकीकडे विरोध करताना दुसरीकडे आमची जबाबदारी पण आहे. या जिल्ह्यातल्या जनतेचं जर त्या ठिकाणी चांगलं आरोग्य, निरोगी आरोग्य ठेवायचं असेल तर अशा प्रकारच्या सोयी सुविधा, अशा प्रकारच्या भव्य शिबिरांचं आयोजन हे त्या ठिकाणी करावं त्या ठिकाणी लागतं. आणि म्हणून खरं तर आज जे शासन आहे, जे इथले आमदार आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, ह्यांची खऱ्या अर्थानं या भागाला, या आरोग्य प्रश्नाला न्याय देण्याची जबाबदारी आहे. पण त्या ठिकाणी फक्त जनतेला गृहीत धरण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. कुठंतरी निवडणुकीच्या काळामध्ये प्रलोभनं द्यायची, आमिषे दाखवायची, दहशत करायची आणि कुठंतरी पैसे देऊन मतं विकत घ्यायची आणि मग 5 वर्ष या जिल्ह्यातल्या जनतेवर त्या ठिकाणी जुलूम करायची.
कार्ड तुम्हाला मिळतं आणि ज्यावेळी लॅपटॉप असेल, डेंग्यू असेल, टायफॉइड असेल, कावीळ असेल, ह्या आजारावरती तुम्हाला त्या ठिकाणी मोफत उपचार मिळत नाही. हॉस्पिटलला गेल्यानंतर त्या ठिकाणी जर तुम्ही वाचले, त्याच्यामध्ये जाचक अटी त्याच्यामध्ये शासनाने घातलेल्या आहेत की आज कोणालाही 5 लाखामध्ये वाटला आजारी पडला म्हणजे त्याला सहज उपचार मिळत नाही आहे. महिलांच्या बाबतीत सुद्धा तेच विचार, मग हर्नियाचं असेल, गर्भपिशवीच्या संदर्भातले असतील, आज काही ठिकाणी ज्या काही अटी एवढ्या ज्या घातल्या आहेत, आयुष्यमान भारत योजनेचा फायदा सर्वसामान्य लोकांना त्या जाचक अटीमुळे होत नाही आहे. आणि म्हणून या सरकारला तुम्ही आम्ही सर्वांनी विनंती करायला पाहिजे की जी जी हॉस्पिटल तुम्ही आयुष्यमान भारतमध्ये निवडता त्यामध्ये कोणताही आजार असेल त्या आजारावरती मोफत उपचार झाले पाहिजे. फक्त याच्यामध्ये जाहिरात मोठी आहे, पण ज्यावेळी ते प्रायव्हेट हॉस्पिटलला ज्या हॉस्पिटलची नोंद आयुष्यमान भारतमध्ये आहे त्या आयुष्यमान भारतमधले ज्या विमा कंपनीकडे आयुष्यमान भारत योजना दिली आहे, ज्यावेळी त्याचा एक्सरे किंवा त्याची सोनोग्राफीचा रिपोर्ट पाठवला जातो त्यावेळी तिथून सांगितलं जातं की हा रुग्ण ह्या योजनेमध्ये बसत नाही आहे आणि त्याला 70,000 80,000 रुपये खर्च करावे लागतात. किडनी स्टोनसारखा सुद्धा विषय असेल तर त्याला सुद्धा त्या ठिकाणी सोनोग्राफीचा रिपोर्ट पाठवल्यानंतर आयुष्यमान भारतमध्ये त्याचं ऑपरेशन होत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आम्ही ज्या भागामध्ये राहतो तिथे काही लोक येतात की आम्ही आयुष्यमान भारत योजनेमध्ये आम्हाला फायदा होईल म्हणून आम्ही गेलो, पण आम्हाला या योजनेमध्ये बसत नाही आहे. आणि म्हणून यामध्ये सरकारने सुद्धा जो रुग्ण जी हॉस्पिटलची नोंद आहे त्या ठिकाणी जाईल, त्याला कोणताही आजार असेल त्याला मोफत त्या ठिकाणी उपचार केले पाहिजे. फक्त टीव्हीवरती आपल्याला त्या ठिकाणी दिसतात मोफत उपचार, म्हणून ह्यासाठी सुद्धा सर्वांनी मिळून आपण या ठिकाणी जनजागृती करण्याची गरज आहे. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जास्त वेळ न घेता सन्माननीय सुशांत नाईक यांना मी या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या रुग्णांचं मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करावी लागेल त्यांचं ऑपरेशन चांगलं होण्यासाठी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
या शिबिरात 189 नागरिकांनी मोतीबिंदूची तपासणी केली. यामध्ये मोतीबिंदू असलेले 74 रुग्ण सापडले. या 74 रुग्णांवर येत्या महिन्याभरात शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. शस्त्रक्रियेसाठी जाण्यासाठी गाडीची व्यवस्था, शस्त्रक्रियेनंतर लागणारा चष्मा हे युवासेनेकडून मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे, असे सुशांत नाईक यांनी यावेळी सांगितले.
ठेवण्यात आलेल्या या मोतीबिंदू शिबिर आणि ऑपरेशन या कार्यक्रमाच्या निमित्तानं वैभववाडी ठिकाणी उपस्थित असणारे आमचे जिल्हा प्रमुख शिवसेनेचे संदीपभाई पाटकर, तसेच आमचे नेते आणि जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीशजी सावंत साहेब, तसेच आमचे नेते अतुलजी रावराणे साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक आणि जे खरोखरच आम्हाला प्रत्येक वेळी प्रोत्साहन देतात प्रत्येक कार्यक्रमाला ते दादा सरवणकर साहेब, रजबभाई, आमचे उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे साहेब, स्वप्नील धुरी, रोहित बावस्कर, जावेदजी आणि सर्व शिवसैनिक असतील, अतुल सरवटे असतील आणि सर्व आलेले विभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख आणि शिवसैनिक. मी खरं म्हणजे पहिल्यांदा सर्व वैभववाडीतील सर्व आमच्या शिवसैनिकांचे, कार्यकर्त्यांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी हा चांगला कार्यक्रम, एक नियोजन चांगलं केलं. आणि खरोखरच जर शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांनी जर काम केलं तर चांगल्या प्रकारचे कार्यक्रम शिवसेना घडवू शकते, यातनं हा मेसेज त्यांनी दिलेला आहे. खूप चांगल्या प्रकारचं आयोजन त्यांनी केलं. प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपलं जो आपला संकल्प आहे तो पोचवला गेला. प्रत्येक गावागावातून ज्येष्ठ मंडळींना इथे आणण्यात आलं. त्यांचं आता आजच्या या ठिकाणी त्यांचं मोतीबिंदूचं तपासणी होईल आणि जर त्यामध्ये मोतीबिंदू तुम्हाला सापडला तर ते 22 जानेवारीचे ते 30 जानेवारीच्या दरम्यान तुमचं ऑपरेशन त्या ठिकाणी ओरस येथे होणार आहे. त्यामुळे त्याची काळजी करू नका. तुम्ही चांगल्या पद्धतीचं ऑपरेशन तुमचे इथले तज्ज्ञ डॉक्टर इथे आम्ही आणलेले आहेत आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्याचं ऑपरेशन मिळणार आहे. आणि तुमचं जो कार्यक्रम आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि युवा सेनेच्या मार्फत घेण्यात आलेला आहे. तुम्हाला माहिती पाहिजे, कारण हे सामाजिक कार्य आम्ही शिवसेनेच्या या व्यासपीठावरून तुम्हाला देत आहोत. एक चांगल्या प्रकारचं कार्य आम्ही तुम्हाला देत आहोत. आम्ही जवळजवळ ह्या विधानसभेमध्ये ज्यावेळी आम्ही आरोग्याच्या विषयी आवाज उठवला त्यावेळी प्रत्येक ठिकाणी आम्ही आवाज उठवला. प्राथमिक आरोग्य केंद्र असतील प्रत्येक ठिकाणी, म्हणजे कणकवली, वैभववाडी असेल, देवगड असेल, प्रत्येक कुठेही ही आरोग्य व्यवस्था चांगली नव्हती. त्यामुळे आम्ही युवा सेनेच्या मार्फत, शिवसेनेच्या मार्फत आवाज उठवला गेला आणि तो आवाज आमचा प्रत्येकाच्या दृष्टीने चांगला होता, कारण रुग्ण संख्या यामध्ये जास्त आहे आणि त्या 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 पद्धतीची सेवा या कणकवली विधानसभेमध्ये मिळत नाही. हे जे सरकार बसलं आहे ते त्या पद्धतीने काम करत नाही आहे. कारण ज्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे याचे मुख्यमंत्री होते, हीच यंत्रणा वापरून त्यांनी कोरोनासारख्या आजारावरती मात केली होती आणि त्या पद्धतीने त्यांनी काम केलं होतं, हीच यंत्रणा वापरली होती. आणि पण हीच यंत्रणा आज ह्या सरकारला ती जमत नाही आहे. त्यामुळे हे आम्ही कुठेतरी काम करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही संकल्प दृष्टीदानाचा हा एक कार्यक्रम घेऊन आम्ही पुढे आलो आहोत आणि तुमच्या पद्धतीने तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. हे सर्वजण तुम्ही आलात त्याबद्दल तुमचा मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या जिल्ह्यामध्ये जी आज नेत्रचिकित्सा चालू आहे ती खरोखर प्रत्येक गावागावात जाऊन या आरोग्य सेवकांनी करणं गरजेचं होतं, पण ते होत नसल्यामुळे आज हे सर्व उपक्रम हा शिवसेनेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम हे घेतले जात आहेत. प्रत्येक जिल्हा परिषद वाईज हे उपक्रम होणार आहेत, प्रत्येक पंचायत समितीमध्ये आता उपक्रम होणार आहेत. कारण आरोग्य जी ज्या पद्धतीने आज सर्वजण आपण टीव्ही पाहता, आज अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये कोणत्या प्रकारे रोज गदारोळ चालू आहे हे तुम्ही सर्वच जण पाहता. आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची संपूर्ण आरोग्य व्यवस्था ही ढासळलेली आहे. इथले जे नेतृत्व करणारे, ज्याला आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलाय, तो लोकप्रतिनिधी स्वतःचं हॉस्पिटल चालवण्यासाठी या सगळ्या आरोग्य व्यवस्थेचा बट्ट्याबोळ करतोय आणि तो पुन्हा आपल्या लोकांना आरोग्य व्यवस्था मिळाली पाहिजे या एकाच हेतूने शिवसेनेचा प्रत्येक शिवसैनिक हा प्रत्येक आरोग्य PSC असेल किंवा प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र असेल तिथे जाऊन त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या अधिकाराची आणि त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी हे उपक्रम हे सुशांत नाईक यांनी केलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर, विधानसभा प्रमुख सतीश सावंत, विधानसभा संपर्क प्रमुख अतुल रावराणे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे, तालुका प्रमुख मंगेश लोके, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर, युवासेना जिल्हा चिटणीस स्वप्नील धुरी, अल्पसंख्याक तालुका प्रमुख जावेद पाटणकर, रज्जब रमदुल, शहर प्रमुख शिवाजी राणे, नगरसेवक मनोज सावंत, युवासेना उपजिल्हा प्रमुख अतुल सरवटे, युवासेना तालुका प्रमुख रोहित पावसकर, विभाग प्रमुख विठोजी पाटील, अनिल नराम, यशवंत गवाणकर, राजेश तावडे, गौस पाटणकर, विलास पावसकर, पांडुरंग पांचाळ, सुनील कांबळे, भीमराव भोसले, राजाराम गडकर, श्यामल राऊत, समीर लांजेकर, मयूर दळवी, संतोष पाटील, महेश रावराणे, श्रीकांत डाफळे, रवींद्र रावराणे, अनिता करकोटे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Sindhureporterlive, Vaibhavwadi.